नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेला विचारलेलेच प्रश्न आहेत, त्यामुळे हे प्रश्न परीक्षेमध्ये पुन्हा पडू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर तुम्हाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पी डी एफ दिल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी केले? बघा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण कोणत्या वर्षी केले होते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सन एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था सन एकोणीसशे सोळामध्ये खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा, सन एकोणीसशे सोळामध्ये डेक्कन रयत असोसिएशन या नावाची संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था छत्रपती शाहू महाराजांनी सन एकोणीसशे सोळामध्ये ही संस्था स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, संसदेचे कनिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणते? बघा, संसदेचे कनिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणतं सभागृह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, संसदेचं कनिष्ठ सभागृह म्हणजेच लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा, ग्रँड मास्टर हा किताब खालीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रँड मास्टर हा किताब बुद्धिबळ या खेळासाठी ग्रँड मास्टर हा किताब प्रामुख्याने दिला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ताजमहल हा यमुना या नदीच्या काठावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरतात? मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरतात? बघा मूत्रपिंडाच्या विकारावर डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरतात. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्क कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? तर बारा ते पस्तीस या कलमाच्या अंतर्गत मूलभूत हक्क हे देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? बघा न्यूटनचे गतिविषयक एकूण तीन नियम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सुकन्या समृद्धी खाते हे किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? बघा सुकन्या समृद्धी खाते हे किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? बघा सुकन्या समृद्धी खाते हे दहा वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? तर विमानांचा कारखाना ओझर, जिल्हा नाशिक या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, कॅथोड किरण कोणत्या प्रकारचे कण असतात? कॅथोड किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, कॅथोड किरण हे कोणत्या प्रकारचे कण असतात? तर ऋण प्रभारित या प्रकारचे ते कण असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राज्य पुनर्रचना आयोग सन एकोणीसशे त्रेपन्न यांचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा राज्य पुनर्रचना आयोग या आयोगाचे पहिले अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली या आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक ते तेरावा बघा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा कलम एकसष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक अपंग दिवस कोणत्या दिवशी? बघा जागतिक अपंग दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक अपंग दिवस बघा विद्यार्थी तीन डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशामधून जातात? मूळ रेखावृत्त पुढीलपैकी कोणत्या देशामधून जातात? बघा मूळ रेखावृत्त बघा, मूळ रेखावृत्त हे इंग्लंड या देशामधून जातात. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा, अपर्णा पोपट हे बॅडमिंटन या खेळाशी ते संबंध. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग खालीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र? वेंगुर्ला सिंधुदुर्ग हे पुढीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? बघा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग हे काजू या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळा घोडा हा उत्सव का पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये साजरा करतात? काळा घोडा हा उत्सव पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये साजरा करतात? काळा घोडा, तर काळा घोडा हा उत्सव मुंबई या शहरामध्ये तो साजरा करतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्र आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? आर्किओलॉजी ऑफ नॉलेज, तर मायकेल फुगो यांनी हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळालेलं नाही? बघा, खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार या ठिकाणी मिळालेलं नाही? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, महात्मा गांधी यांना नोबेल पारितोषिक हे मिळालेलं नाही. बघा, पुढचा प्रश्न, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? लोक आयुक्त हे पद तर सन एकोणीसशे बहात्तरमध्ये या बघा सन एकोणीसशे बहात्तरमध्ये हे पद अस्तित्वात आलेलं पद आहे. पुढचा प्रश्न बघा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती राजधानी आहे? बघा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी रियाद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, जाया या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, जाया या ठिकाणी शब्द आहे, तर जाया या शब्दाचा समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. जाया, तर जाया म्हणजे पत्नी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर अशांना सहोदर असे म्हणतात. बघा, पुढचा प्रश्न बघा, आपण हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा, आपण हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आपण, तर आपण हा शब्द सर्वनाम या प्रकारचा तो शब्द आहे. बघा, पुढचा प्रश्न, तीनही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश. बघा, तीनही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तीनही बाजूनी, तर त्यांना द्वीपकल्प असे म्हणतात.
पुढचा प्रश्न बघा, इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं? बघा, इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? इंग्लंड. तर इंग्लंडचं चलन बघा पाऊंड स्टर्लिंग हे इंग्लंड या देशाचं चलन आहे बघा, पाऊंड स्टर्लिंग. पुढचा प्रश्न बघा, रस्ता या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी काय होईल? रस्ता या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी काय होईल? तर रस्ता या शब्दाचा आणि रस्ते या ठिकाणी अनेक वचन शब्द होईल. पुढचा गोतावळा ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची कादंबरी? बघ, गोतावळा ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची कादंबरी आहे? गोतावळा नावाची कादंबरी तर आनंद यादव यांची ती कादंबरी आहे. बघा प्रश्न क्रमांक ते सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी काय? बघा, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी काय? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, I P L Indian Premier League म्हणजेच I P L यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P एलची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.